या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्णहरी भांडार बस्त्यांची भव्य दालने आमच्या शाखा नारायणगाव बायपास नारायणगाव बाजारपेठ निमगाव सावा जांबूत बेल्ढा आळेफाटा पारगाव शिंगवे ओतूर आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला नमस्कार दादा आपण गोरी फोडत या गटातून जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक आहात आपलं काय विजन असणार नमस्कार माझं नाव सोबत कल्पना वैभव काळे आणि मी आपल्या नवीन झालेल्या गोरी खोडक गटातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून इच्छुक आहे यासाठी इच्छुक आहे की गेली जवळजवळ तीस ते चाळीस वर्ष माझे सासरे असतील कैला कैलास वसे पांडुरंग भाव काळे असतील तसेच माझे पती वैभव पांडुरंग काळे असतील हे गेली तीस वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे घरात म्हणजे एक निष्ठ आहे आणि त्यानंतर मला ही संधी मिळाली गावा वार या गावासाठी कारण कालांतरे माझे सासरे स्वतः साळवाडीचे सरपंच होते तसेच वैभवशेख काळे उपाध्यक्ष असले लोकसभेचे तसेच लोक पतसंस्थेचे संस्थापक आहे आणि त्यांनी नेहमी वारंवार त्यांनी लोकांची सेवा केलेली आहे समाजकारण केलेले आहे आणि त्यांच्याच त्यांच्या वारसा पुढे चालवण्यासाठी करत आहे आणि ह्या पदासाठी मी इच्छुक आहे आपण गावागाव फिरून प्रचार करतोय लोकांचा कसा प्रतिसाद मिळतो तसं सगळ्या लोकांचा आणि महिला भगिनीचा प्रसार चांगला म्हणजे प्रसार करतोय आम्ही आणि त्यांचं म्हणजे प... त्यांची पण इच्छा आहे की एक नवीन म्हणजे चेहरा त्यांना संधी मिळावी आणि खास करून महिला ओबीसी महिला आरक्षण आलेला आहे आणि त्यांची इच्छा आहे की मी ही निवडणूक लढावी आणि जिंकून यावे आपण सरपंचही राहिला आहोत हो हो मी जवळ म्हणजे एकोणीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस ते या काला म्हणजे या कालावधीत सरपंच आहे आणि सरपंच म्हणून जशी गावची सेवा केलेली आहे तसेच या बाकीची आपल्या गटातली गावांची सेवा करता यासाठी मी या जिल्हा परिषद सदस्यासाठी म्हणजे मी इच्छुक आहे आपण निवडून आल्यावर पहिली कुठली कामे मार्गे लावले नक्कीच एक मार्ग म्हणजे मला महिलांसाठी अस्मिता भवन बनवायचं आहे कारण की प्रत्येक गावात एक महिला अस्मिता भवन असणं गरजेचंच आहे कारण की बहुतेक महिला आहे ना आता स्वावलंबी झालेल्या आहे प्रत्येक प्रशिक्षणाच्या मार्गातून त्यांना एक असं स्थान पाहिजे की जेणेकरून ते तिथे जाऊन स्वतः कामं करतील म्हणजे तू न मूल सांभाळता तिथे जाऊन ते वैयक्तिक स्वतःसाठी एक वेळ देतील त्यासाठी मला अस्मिता भवन बांधायचे प्रत्येक गावासाठी त्यानंतर जे आपले महत्वाचे प्रश्न असतात जे आपले बहुतेक लोक शेतकरी आहे आणि शेती संदर्भात जे रस्ते असतात वहीवाट रस्ते असतात त्या संदर्भात मला काम करायचे आहे जेणेकरून शेतकऱ्यांना जो शेतीमाल आहे तो व्यवस्थित नेता यासाठी एक रस्त्यांची मला सोय करायची आहे आता बिबट्याचा मोठा प्रश्न आहे काय उपाययोजना काय करायला पाहिजे असं बोलले तर बिबट्यांचं आता आपण जे वन विभागांना सांगितलेलंच आहे एक तर तुम्ही डायरेक्ट मारून टाका नाहीतर मग तुम्ही इथे बिबट सफारी न आणता तुम्ही ते दुसरीकडे बिबट्यांना हलवा किंवा त्यांची नसबंदी करून त्यांची प्रजनन क्षमता कमी करा एवढं मी उपाययोजना सांगते आणि तसं गेलं तर आता वन विभागावरती शंभर टक्के अनुदान म्हणजे फ्री भेटलेले की जेणेकरून जे एखाद्या शेतींचे शेतात जे राहणारे घरं आहेत त्यांना ते कुंपण ते बांधून ते देणार आहे आणि माझं एवढीच इच्छा आहे की प्रत्येक लोकांना ते भेटलं पाहिजे जेणेकरून घरातील मुलं आहे त्यांचे संरक्षण होईल बिबट्यापासून आणि म्हणजे त्यांना कसा त्रास पण होणार नाही मुलांना माझी एवढीच इच्छा आहे शासनाला की त्यांनी लवकरात लवकर बिबट्यापासून जे आपल्याला मुक्तता व्हावी ते लवकर त्यांनी करून द्याल आपण निवडणुकीसाठी इच्छुक आहात कुठल्या पक्षाकडून निवडणूक लढवणार आता अजून तर तिकीटच फायनल झालं नाही पण मी राष्ट्रवादी म्हणून घडा आदित्यनाथ पवार गट मी त्यांच्यासाठी इथून काहीतरी तेही तीस वर्ष आपण त्याच पक्षात काम केलेलं आहे आणि त्याच पक्षातून आपल्याला तिकीटाची इच्छा आहे पहिलं माझं ते तेच राहणार आहे की मी आदित्य गटातून मी चिन्ह मागणार आहे